नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या देशातले सगळेच माणसं आपल्या विरोधात आहे. ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, ही सगळी माणसं आपल्या विरोधात आहे. अरे ज्या माणसाने डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलं नाही ताई, ते बाबासाहेबांच्या नातवाला कसं स्वीकारतात? कसं स्वीकारतील मला सांगा? स्वीकारत नाही. म्हणून बाळासाहेबांच्या सुद्धा विरोधामध्ये षडयंत्र रचलं जात आहे. कधी करणार आपल्याला? ते कधी ओळखणार आहेत आपण? म्हणून आपण जागृत झालं पाहिजे, अभ्यासात्मक झालं पाहिजे. आपण संविधानाची भाषा बोलतो, किती लोकांनी संविधान वाचले मला सांगा. ज्या ज्या लोकांनी संविधान वाचलं ते सगळे दिल्लीत गेले, मुंबईत गेले, मंत्री झाले, संत्री झाले. आजही आपण संविधानाची भाषा करतो, पण संविधान कुणी वाचलं नाही. संविधानातले हक्क आपल्याला कळाले नाही, मूलभूत अधिकार आपल्याला कळाले नाही. संविधानामध्ये बाबासाहेबांनी काय दिलं हे आपण वाचलं नाही. या देशामध्ये महत्वाचा लढा जर आर्थिक तरतुदीचा लढा कोणीच बोलत नाही, कोणी विचारावर सांगत नाही. एक केंद्राचं सरकार असेल की महाराष्ट्राचं सरकार असेल, या देशातलं कोणतंही सरकार असो, त्या सरकाराला जातीच्या लोकसंख्येच्या आधारे निधीची तरतूद करावी लागते. ती निधीची तरतूद कुणी केली नाही आणि ती करावं लागते, करण्यास भाग पाडणं सुद्धा कुणी केलं नाही. संघटना सुद्धा कुठे पुढे आली नाही. संघटना सगळ्या भडकाऊ होण्यामध्ये आल्या आणि नगेज होण्यामध्ये संघटना गेल्या. म्हणून आपला काही संविधान आपल्याला वाचावं लागेल, संविधानाचा मूलभूत का हक्क आपल्याला वाचावा लागेल आणि हक्कासाठी लढाईचं आपल्याला नियोजन करावं लागेल. आणि ते म्हणून पहिली गोष्ट, तुम्ही या देशामध्ये जर लोकशाही टिकवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मताची किंमत समजून घ्यावी लागेल आणि ती समजून घेऊन चालणार नाही तर तुम्हाला शेजाऱ्याला, पाजाऱ्याला, गावातल्याला, दोस्ताला. मी एवढं सांगू इच्छितो, कारण गेल्या वर्षी आपला संघर्ष मेळावा झाला नाही. माझे जरा बोलणं जास्त व्हायला गेले असं वाटतं मला, कारण गेल्या मेळाव्यामध्ये जे प्रमुख पाहुणे होते त्यांना बोलायला मिळालं, ऋषिकेश सरांना मिळाला नाही. पण आपण ब्रेन वॉश करून घेत नाही, ही शोकांतिका आहे. आपण इथं भाषण ऐकतो, घरी गेलं की आपण ते सोडून देतो. म्हणून चळवळ ही इकडं ऐकून इकडं सोडून दिल्यामुळं चळवळ तेच तरी सांगतो नाही मी मी ते सांगतो, आपण ह्या कानानं ऐकतो आणि ह्या कानानं सोडून देतो आणि ह्या कानात ऐकतो. काय सांगतो एखादा की माणूस येऊन सांगतो की ताई तुमच्या विरोधात आहे, माझ्या कानात सांगतो, मी ताईला विरोध करतो आणि तुमच्या कानात येऊन तोच व्यक्ती सांगतो.